बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम् गीत अठराशे शहात्तरमध्ये आजच्याच दिवशी लिहिले होते. हे गीत स्वातंत्र्य चळवळीत एक महत्त्वाचे प्रतीक बनले होते. या राष्ट्रीय गीताचा एकशे पन्नासावा वर्धापन दिन देशात साजरा करण्यात येत आहे. या कार्यक्रमामुळे हे गीत देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचे प्रेरणास्त्रोत बनले आहे, असे प्रतिपादन राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी केले. वंदे मातरम् या गीतास दीडशे वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने एम एस जी महाविद्यालय मैदान, मालेगाव येथे वंदे मातरम् या गीताचे समूह गीतगायन व देशभक्तीपर पथनाट्य कार्यक्रम मंत्री श्री भुसे यांच्या उपस्थितीत झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, उपविभागीय अधिकारी नितीन सदगीर, तहसीलदार विशाल सोनवणे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक व नागरिक उपस्थित होते. मंत्री श्री भुसे म्हणाले की, स्वातंत्र्य चळवळीत वंदे मातरम गीताने राष्ट्रभक्तीची भूमिका पार पाडली आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी दीडशे वर्षापूर्वी हे गीत लिहिले आणि या गीताने संपूर्ण देशात आपल्या देशाविषयी आदर निर्माण करून क्रांतीची ज्योत पेटवली. देशात वंदे मातरम हे गीत बावीस भाषांमधून गायले जात असून विश्वविक्रम प्रस्थापित झालेला आहे, असेही त्यांनी सांगितले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी श्री केकाण यांनी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगितला. या गीतास एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत घेण्यात आलेल्या निबंधलेखन, वक्तृत्व आदी स्पर्धेतील विजयी विद्यार्थ्यांना मंत्री श्री भुसे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर पथनाट्य सादर करून वंदे मातरम या गीताचा इतिहास सांगितला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.